नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि दहावीच्या दोन्हीही बोर्डाच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणखी एक अपडेट या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, विषय पहा, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या परीक्षांच्या साठी विद्यार्थ्यांना द्यावयाच्या वाढीव वेळेबाबत. म्हणजे मित्रांनो, परीक्षेत तुम्हाला एक्स्ट्राचा वाढीव वेळ दिला जाणार आहे, तो जो काय प्रकार आहे आणि कशा पद्धतीचा वेळ वाढून केव्हा मिळणार आहे या संदर्भातली अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या शैक्षणिक अपडेट आणि बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाच्या गोष्टी आपण या चॅनलवरती अपलोड करतोय, त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जेव्हा अपडेट येईल तेव्हा तुम्हाला त्यांचे व्हिडिओ सर्वात आधी त्या ठिकाणी मिळून जातील. हा उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावी आणि माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे दहावी परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या परीक्षार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी, आकलन होण्यासाठी परीक्षा दालनामध्ये प्रश्नपत्रिकांचे वाटप परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी दहा मिनिट अगोदर करण्यात येत होते पूर्वी, पण आता मात्र ते बंद झालेलं आहे. त्यामुळे इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या परीक्षा विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असल्यामुळे पालक व समाज घटक यांचे या परीक्षांकडे बारकाईने लक्ष असते. परंतु प्रश्नपत्रिका मोबाईलवर तसेच अन्य समाज माध्यमातून व्हायरल झाल्याच्या अफवा व काही अंशी अशा घटना निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळं आता दहा मिनिट आधी तुम्हाला त्या वाचण्यासाठी दिल्या जाणार नाहीत. मित्रांनो लक्षात घ्या, दहा मिनिट आधी ते बोर्ड वाचण्यासाठी देत होतो आणि तेव्हाच ते बोर्डचे पेपर फुटायचे आणि कोणून तरी ते व्हॉट्सअपवरती बाहेर मुलांना मिळायचे आणि त्या दहा मिनिटांमध्ये सगळीकडे पेपर होऊन जायचे. त्यामुळे आता ते आधीचे जे दहा मिनिट पेपर वाचण्यासाठी होते ते दिले जाणार नाहीयेत. अकरा वाजताच तुम्हाला पेपर मिळेल आणि अकराला तुम्ही पेपर हातात घेऊन ते सोडवायला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध व्हावा तसेच परीक्षा निकोप, भयमुक्त आणि कॉपीमुक्त वातावरणात सुरळीत पार पडाव्यात यासाठी परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी दहा मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची सुविधा फेब्रुवारी मार्च तेवीस परीक्षेपासून रद्द करण्यात आलेली होती. तेव्हापासून ते आपण आधी दहा मिनिट तुम्हाला पेपर वाचण्यासाठी देत होतो, पण ते आता बंद झालेले आहे. तथापि विद्यार्थी हित लक्षात घेऊन व पालक विद्यार्थी यांच्या मागणीचा विचार करून सदरची दहा मिनिटे परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर गतवर्षीप्रमाणे, म्हणजे पाठीमागच्या वर्षी असं होतं त्याप्रमाणे या वर्षी देखील फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये परीक्षांसाठी खालीलप्रमाणे वेळा वाढवून देण्यात येत आहेत. म्हणजे आता देखील पाठीमागच्या वर्षाप्रमाणे ह्या वर्षी ही वा दहा मिनिटाची वेळ तुम्हाला वाढवून देणार आहेत, पण केव्हा देणार आहेत ते पाहावं लागेल आपल्याला.
फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षांचे वेळ ही सकाळ सत्रात अकरा वाजता तसेच दुपार सत्रात तीन वाजता परीक्षा दालनात परीक्षांचे वितरण करण्यात येईल व लेखनास प्रारंभही तेव्हाच होईल. म्हणजे अकरा वाजताच पेपर मिळेल, अकरालाच लिहायला सुरुवात करायची. तीन वाजता दुपारच्या सत्रामध्ये पेपर मिळेल, तीनलाच सुरुवात करायची लिहायला. आणि सकाळ सत्रात दहा तीस वाजता मात्र तुमच्या रिसीटवरती देण्यात आलेले आहे की तुम्हाला हॉलमध्ये यावं लागेल आणि दुपारच्या सत्रात दोन तीस म्हणजे अडीच वाजता परीक्षा दालनामध्ये विद्यार्थ्यांनी बसायचं आहे. परीक्षा केंद्रामध्ये उपस्थित राहणे अनिवार्य आहे. आता हे कशासाठी केले मित्रांनो, साडे दहा वाजता तुम्हाला आतमध्ये आणि दो अडीच वाजता आतमध्ये, म्हणजे तीनला चालू होणार आहे आणि अकराला पेपर चालू होणार आहे. पण आधी अर्धा तास का आतमध्ये बसवलं जातं, तर हेच ते पेपर फुटतात, बाहेर प्रश्नपत्रिका लीक होते आणि विद्यार्थी बाहेरून प्रश्न पाहून येतात. मग त्यासाठी अर्धा तास जर सगळे महाराष्ट्रातले विद्यार्थी आतमध्ये बसले असतील तर बाहेरून त्यांना प्रश्न मिळणे, बाहेरून त्यांना प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची माहिती होणे हे होणार नाही. त्यामुळं हे कडेकोट पाळले जाते. साडेदहा नंतर विद्यार्थ्याला आतमध्ये घेतलं जात नाही. बऱ्याच वेळा बोर्डाच्या असं लक्षात आलंय की जे विद्यार्थी उशिरा येतात त्यांच्याच माध्यमातून पेपर फुटण्याची कामं झालेली पाहायला मिळतात. त्यामुळे आता उशिरा तुम्हाला आतमध्ये घेतलं जात नाही. साडेदहा वाजता तुम्हाला आतमध्ये यावं लागतं, नंतर सगळे गेट बंद होतात. उशिरा आता परमिशन नाही. अडीच दुपारच्या सत्रामध्ये अडीच वाजता तुम्हाला आतमध्ये यावं लागेल. आता परीक्षेच्या वेळा पहा कशा आहेत. परीक्षेची सध्याची वेळ ही अकरा ते दोन अशी होती, तर आता ती वेळ वाढवलेली आहे आणि अकरा ते दोन दहा म्हणजे दहा मिनिटं जे तुम्हाला एक्स्ट्राचे वाढून दिलेले आहेत ते पेपर सुटायच्या वेळेस दहा मिनिट एक्स्ट्रा वाढून दिलेले आहेत. तुम्ही ते दहा मिनिट तिकडं ऍडजस्ट करायचे आहेत. आधी तुम्हाला ते दहा मिनिटं मिळणार नाहीत. आणि जे पेपर अकरा ते एक पर्यंतचे आहेत तर त्यांच्या बाबतीमध्ये अकरा ते एक दहा पर्यंत तो पेपरचा असेल. अकरा ते एक तीस पर्यंत असणार पेपर अकरा ते एक चाळीस पर्यंत असणार आहे. तर प्रत्येक पेपर सुटण्याच्या वेळा ज्या होत्या त्याच्यात दहा दहा मिनिट एक्स्ट्राचे आता वाढणार आहेत. तीन ते सहाचा पेपर आता तीन ते सहा दहा पर्यंत चालेल. तीन ते पाच पर्यंत असणारा पेपर तीन ते पाच दहा पर्यंत चालेल आणि तीन ते पाच तीस असणारा पेपर हा तीन ते पाच चाळीस पर्यंत चालणार आहे. म्हणजे दहा दहा मिनिट मित्रांनो प्रत्येक पेपरला तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत, परंतु ते दहा मिनिट पेपर सुटण्याच्या टायमिंगच्या वेळेस दहा मिनिट तुम्हाला एक्स्ट्रा पुढं मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने ह्या वर्षीची एक नवीन पुन्हा अपडेट या ठिकाणी आलेले आहे. बोर्डाकडून हे पाठवण्यात आलेले आहे पत्रक आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच याचा फायदा होईल. जे विद्यार्थ्यांना पेपरचा वेळ पुरत नाही त्या विद्यार्थ्यांना तर नक्की याचा फायदा होईल. दहा मिनिट एक्स्ट्राचे तुम्हाला मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.